संतोष देशमुख हत्येचा लढा आता उज्ज्वल निकम लढणार आहेत. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील असतील. आंदोलकांच्या प्रमुख मागणीला यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी ट्विटद्वारे ही माहिती दिलेली आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय ज्या काही मागण्यांसाठी हे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे त्यातली प्रमुख मागणी ही आता पूर्ण झालेली आहे. यावर आता मस्साजोग वासियांनी काय प्रतिक्रिया दिली आहे?
नक्की जान्हवी, आपण जर बघितलं तर मस्साजोगकर जे आहे ते 7 मागण्यासाठी मस्साजोगमध्ये आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू आहे. आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर उज्ज्वल निकम जे वकील आहे यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. ती मागणी जी आहे ती आज पूर्ण करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांकडून या संदर्भात ट्वीट देखील करण्यात आलं आणि त्यामुळे आता मस्साजोगकर जे आहे ते आता एक मागणी पूर्ण झाली असल्याचं बोलत आहे. त्यामुळे सरकारचा आभार असं देखील वक्तव्य जे आहे ते आता गावकऱ्याच्या वतीने देण्यात आहे. मात्र अन्य ज्या मागण्या आहेत त्या देखील तातडीने पूर्ण कराव्या, तोपर्यंत आम्ही उपोषण जे आहे ते माघारी घेणार नसल्याची प्रतिक्रिया जी आहे ती देखील यामध्ये म्हणताना पाहायला मिळत आहे. त्यांनी
जी, अगदीच अगदीच. आता मस्साजोग वासियांचं आंदोलन सुरूच आहे. आजचा दुसरा दिवस आहे. आणखीही त्यांच्या काही मागण्या आहेत, मात्र आता जी प्रमुख मागणी पूर्ण झालेली आहे, मस्साजोग वासियांनी या आंदोलनासंदर्भात काय सांगितलेलं आहे? अजूनही पुढे अन्नत्याग आंदोलन किती दिवस सुरू असणार आहे?
नक्की जोपर्यंत आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत यामध्ये कृष्णा आंधळे जो आहे तो अद्यापही फरार आहे, त्याला तातडीने अटक करावं. त्याचबरोबर जे वायबैशा असतील किंवा इतर जे आरोपी आहेत त्यांना देखील सह आरोपी बनावं अशी मागणी जी आहे ती मस्साजोग करताना आपल्याला पाहायला मिळत होते आणि त्याच अनुषंगाने अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू आहे. मात्र यामध्ये एक मागणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांच्या आई जी आहे त्या देखील अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहे आणि त्यांची देखील प्रकृती जी आहे ते आता बीपी शुगर जो आहे तो वाढल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता वैद्यकीय टीम जी आहे ते देखील त्यांचा उपचार करत आहे.
जी जी,
मात्र या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर संपूर्ण मागण्या जी आहे जो पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नसल्याची, आंदोलन जे आहे ते माघारी घेणार नसल्याची भूमिका जी आहे ते आता मस्साजोग करताना घेताना पाहायला मिळते. जान्हवी.
अगदीच. धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
उज्ज्वल निकम हे या केसमध्ये आले, तपास काय नेमकं त्याच्यामुळे पुढे परिणाम होऊ शकतो त्या केसवर?
तुमची मागणी होती ती मागणी.
नाही, हे जे सगळं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे याच्यामध्ये याचा जास्तीचा फायदा होऊ शकतो आणि आता लवकरच चार्जशीट दाखल होणार आहे. त्यात पण त्यांचा महत्त्वाचा रोल राहील. जे SIT अधिकारी आहेत किंवा CIDचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्यांना काम करता येईल.
पण या अनुषंगाने जर उज्ज्वल निकम यांच्या यापूर्वीचा इतिहास बघितला तर मोठमोठ्या केसेसमध्ये निकाल लावण्यामध्ये, केवळ निकाल नाही तर आरोपींना शिक्षा देण्यासंदर्भात त्यांची फार मोठी भूमिका राहिलेली आहे.
मग त्याच आमचा पण तोच उद्देश आहे की हे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा द्या आणि त्यांना फाशीच झाली पाहिजे. या न्यायासाठी गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी ही मागणी धरून ठेवली होती. आज मागणी पूर्ण झाली आहे. तर त्यावर आमचं भूमिका एकच आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे.
तर आपण पाहतोय संतोष देशमुख हत्येचा लढा आता उज्ज्वल निकम लढणार आहेत. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मोठी प्रमुख मागणी ही मस्साजोगवासी यांची पूर्ण झालेली म्हणायला हरकत नाही. बाळासाहेब कोल्हे हे सहाय्यक विशेष सरकारी वकील असतील. आंदोलकांच्या प्रमुख मागणीला आता यश आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली माहिती ट्विटद्वारे दिली आहे. बीड जिल्ह्यामधील संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे मस्साजोगवासियांच्या ज्या काही मागण्या आहेत, 7 ते 8 मागण्या, या मागण्यांमधली जी प्रमुख मागणी होती की सरकारी वकील म्हणून त्यांना उज्ज्वल निकम हवे होते, ती मागणी आता पूर्ण करण्यात आलेली आहे. आणि आता बाकीच्या ज्या काही मागण्या राहिलेल्या आहेत, अर्थात कृष्णा आंधळेला अटक करावी किंवा बाकीच्यांचे CDR reports त्यांना हवे होते, या अशा गोष्टींच्या मागण्यांसाठी आता त्यांनी आंदोलन पुढे चालू ठेवलेलं आहे. मात्र महत्त्वाची जी मागणी होती त्यांची, उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून नियुक्त करावं, तर ती मागणी आता त्यांची पूर्ण झालेली आहे. मस्साजोगवासियांनी हे तर आपल्यासोबत बोलण्यासाठी म्हणून सुरेश धस जोडले गेलेले आहेत. नमस्कार सुरेशजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, येतो.
जी जी, आता आपण पाहतोय की इतक्या दिवसांपासून हा जो लढा सुरू आहे, प्रमुख मागणी या आंदोलकांची होती की आम्हाला उज्ज्वल निकम सरकारी वकील म्हणून हवे आहेत आणि आता ती मागणी पूर्ण झालेली आहे. प्रमुख मागणी जी त्यांची होती ती, आपली प्रतिक्रिया?
तुम्ही कोणत्या आंदोलकांची मागणी होती? काही पण उगाच कुटुंबियाची मागणी होती, त्या ग्रामस्थाची मागणी होती असं म्हणा ना.
जी जी,
आंदोलकांची मागणी काय लावून धरलं हे असलं?
अर्थात ग्रामस्थांची मागणी होती, मस्साजोगवासियांची ही मागणी होती की त्यांना प्रमुख ज्या काही मागण्या होत्या 7-8, त्यापैकी त्यांची एक मागणी होती उज्ज्वल निकम यांना नियुक्त करावं, तर ती मागणी आता पूर्ण झालेली आहे. यावर तुमची प्रतिक्रिया?
सगळ्यात अगोदर पहिलं पत्र मी स्वतः दिलेलं आहे देशमुख कुटुंबियाला विचारून, कारण देशमुख कुटुंबियांचा आणि ग्रामस्थांचा आणि एकूणच संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा 100% विश्वास कुणावर आहे?
जी जी
तर सरकारी वकील म्हणून एक नंबर उज्ज्वल निकम यांच्यावरती विश्वास आहे.
जी
ही मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केली आणि मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्हली, आणि त्याच्यामध्ये बी एक अट अशी आहे की ज्यांना सरकारी वकील, हॅलो,
जी बोला.
कन्सेंट घ्यावी लागते, ती कन्सेंट उज्ज्वल निकम साहेबांनी त्यांच्या तारखा वगैरे सगळ्या पाहून दिली आणि तो विषय आता संपलेला आहे आणि कन्सेंट दिल्याबद्दल उज्ज्वल निकम साहेबांचा आभार. आणि पॉझिटिव्हली मुळात संतोष देशमुखच्या पहिल्यापासून पॉझिटिव्हली प्रत्येक बाबीमध्ये मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
जी अगदीच. सुरेशजी, मात्र एक यामध्ये की अन्नत्याग आंदोलन आता सुरू आहे त्यांचं आणि त्यातली ही प्रमुख मागणी, ज्या काही मागण्या होत्या त्यातली ही प्रमुख मागणी आहे. आता तुमची यावर काय प्रतिक्रिया असेल की हे आंदोलन त्यांनी असंच पुढे ठेवावं सुरू की आता त्यांनी ते थांबवावं, जो काही तपास आहे तो योग्य रीतीने चाललाय, काय वाटतंय आपल्याला?
बोलू, त्यांच्याशी बोलू, धनंजयशी मी रात्री बोललोय, ग्रामस्थांशीही बोलेल आणि अन्नत्याग आंदोलन सुद्धा थांबेल.
जी जी
पुढच्या 1-2 दिवसामध्ये आम्ही त्याच्यामधला मार्ग काढू.
जी
आणखी एक महत्वाची मागणी आहे, ती मला आणि आंदोलकांना माहिती आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्या बाबतीत सुद्धा ग्रीन सिग्नल दाखवलेला आहे, त्याच्यामुळं हा विषय संपून जाईल.
अगदीच. धन्यवाद सुरेशजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर संतोष देशमुख हत्येचं प्रकरण आता उज्ज्वल निकम हे लढणार आहेत. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील असतील. मुख्यमंत्र्यांनी ट्विटद्वारे या संदर्भात माहिती दिलेली आहे. कुटुंबियांच्या प्रमुख मागणीला हे यश आलेलं आहे. मस्साजोगवासीय ग्रामस्थ हे देखील आंदोलनाला बसलेले आहेत. तर आपल्यासोबत मनोज जरांगे हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार मनोजजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
हो, नमस्कार नमस्कार.
जी, आतापर्यंत हा लढा सुरू आहे. आता अन्नत्याग आंदोलन देखील मस्साजोगवासियांचं सुरू आहे, ज्या काही प्रमुख मागण्या घेऊन, आणि त्यातली जी महत्त्वाची मागणी होती ती म्हणजे उज्ज्वल निकम यांच्याकडे ही केस दिली जावी, तर ती आता पूर्ण झालेली आहे. आपली यावर काय प्रतिक्रिया?
शेवटी चांगली गोष्ट आहे की उज्ज्वल निकम साहेबांची निवड या संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणामध्ये झाली, चांगली गोष्ट आहे.
जी.
पण एक गोष्ट दुर्दैवाची अशी आहे की शेवटी कुटुंबाला आंदोलन करावंच लागतं, हे मात्र दुर्दैव आहे. अगोदर मिळत नाहीये, 2 महिने कुटुंबाला वेड्यात काढलं गेलं की आज करतो नेमणूक, उद्या करतो नेमणूक, परवा करतो नेमणूक. हे जे आहे ना, हे चांगली गोष्ट नाही. शेवटी मग तुम्ही सरकार म्हणून काय करता? सरकार म्हणून तुम्ही कुटुंबाच्या पाठीशी उभा आहेत, पण तुम्ही त्यावेळेस करत नाहीये, त्यावेळेस गोड गोड बोलता फक्त.
हम्म
ज्यावेळेस आंदोलनाच्या पवित्र्यात देशमुख कुटुंब किंवा मस्साजोग गावकरी आणि राज्यातली जनता येते त्यावेळेस तुम्ही देताय.
हम्म
आता त्यांनी सहाय्यक सरकारी वकील म्हणून सुद्धा एक निवड केली. आमचं असं म्हणणं आहे की आणखीन एक सहाय्यक सरकारी वकील म्हणून मंगेश पोकळे साहेबांची, ॲडव्होकेट मंगेश पोकळे साहेबांची सुद्धा निवड त्याच्यात करायला पाहिजे. 2 सहाय्यक सरकारी वकील असायला पाहिजे. आणि राहिला विषय, ही महत्वाची तर आहेच, पण याच्यापेक्षा विशेष महत्वाचे आणखीन त्याच्यामध्ये खूप मागण्या आहेत की जे नावं घेतले गेलेले आहेत सहारोपी करा म्हणून, त्यांना सहारोपी करणं गरजेचं आहे, कारण ते तर त्या पुढं आकडा जातोय.
हम्म हम्म हम्म
हे मात्र सरकारनं समजून घेणं गरजेचं आहे. मग तुमच्यावरती कौतुकाची काम आणि आयुष्यभर त्या कुटुंबाला आणि तुम्ही बसायला लावता चुकीचं आहे.
हम्म.
सरकारनं सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी. फुकट मिळालेलं नाही, कुटुंबाला आणि गावकऱ्यांना समाजाला लढावं लागलं त्यावेळेसच मागण्या मान्य झाल्या.
हम्म. जी जी मनोजजी, आणखी एक गोष्ट ती म्हणजे आता त्यांचं जे आंदोलन सुरू आहे, जरी त्यांच्या 7-8 काही मागण्या असतील, कृष्णा आंधळेला अजूनही अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. आपल्याला वाटतंय का हा तपास जो चालू आहे तो योग्य रीतीने चालू आहे?
अजिबात योग्य रीतीने चाललेला नाही.
हम्म.
सरकारनं 100% मुभा सूट तपास यंत्रणेला दिलेली नाही.
हम्म.
कारण जर त्यांना सूट दिली असती आणि त्यांना जर सांगितलं असतं कोणाचीही दयामाया करायची नाही, तुम्ही सगळ्या आरोपी होत आहेत जे जे याच्यात इन्व्हॉल्व आहेत ते सगळ्याचे सगळे तुम्ही मध्ये टाका.
हम्म. हम्म. हम्म.
हे जर सांगितलं असतं तर आतापर्यंत 200-250 पेक्षा जास्त आकडा गेला असता. कारण भ्रष्टाचाराचे नावं, त्यांना गाड्या दिल्या त्या आरोपींना पळून जाण्यासाठी, घरं दिले राहायला.
हम्म. हम्म.
आता हे झाले नाहीत, परत ते पोलीस तेही 6 आरोपी झाले नाहीत, बडतर्फ झाले नाहीत. ताई ही केस ना अंडर ट्रायल चालायला पाहिजे. यातला एकही आरोपी, आता जे 9, 8, 9, 9 आरोपी आहेत, 9-10, यातला एकही आरोपी जामीनवर सुटला नाही पाहिजे.
जी. हम्म.
नसता देशमुख कुटुंबाच्या जीवितास धोका आहे, देशमुख कुटुंबाला मारून टाकू शकतात.
जी, अगदीच अगदीच.
आणि 6
धन्यवाद मनोजजी, वेळेअभावी आपल्याला थांबावं लागतंय. धन्यवाद.
स्थगित करणार काय,
सातही मागण्या प्रमुख आहेत, त्याच्यात कुठलीच एक प्रमुख मागणी नाही. सातही मागण्या प्रमुख आहेत, महत्त्वाच्या आहेत. या केस संदर्भात त्याचा जास्तीत जास्त उपयोग होणार आहे. म्हणून आता हा निर्णय घेतलेला आहे, त्यांचं पत्र नियुक्तीचं आलेलं आहे, ते एकदम चांगली गोष्ट आहे. आमची ती मागणी होती, परंतु ज्या काही खालच्या 6 मागण्या आहेत त्यावर सुद्धा आमची आता चर्चा होईल आणि जी पुढील आंदोलनाची दिशा आहे ती ठरवली जाईल.
पुढील भूमिका काय असणार आहे? ॲडव्होकेट कोल्हे देखील यामध्ये आहे. उज्ज्वल निकम यांना सहाय्यक वकील म्हणून देण्यात आले, नियुक्ती करण्यात आलेली आहे.
त्यावर पण आमची चर्चा होणार आहे, कारण त्यांना इकडचा जो जे आता सध्या जी केस आहे चालू त्याच्यात ते काम करतायत. अतिरिक्त भार त्यांच्यावर जर झाला तर त्याच्यावर केसवर कुठला परिणाम नाही झाला पाहिजे, यावर सुद्धा आमची चर्चा होईल आणि आम्ही ती सुद्धा निर्णय त्यांना सांगू.
नेमकी आंदोलन चालूच राहणार आहे की स्थगित करण्याचा काही निर्णय घेण्यात येणार?
सध्या तर चालूच आहे. गावकरी सगळं जे ठरवतील त्या गावकऱ्याप्रमाणे त्यांच्या ठरावाप्रमाणे आम्हाला दिशा घेणं महत्त्वाचं ठरेल.
नक्की जर पाहिलं गेलं तर ज्या मागण्या होत्या त्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या यातील एक मागणी झालेली आहे, त्यामुळे आता त्या मागणीचा आम्ही आभार व्यक्त करतो असे देखील प्रतिक्रिया जी आहे ती आता देशमुख यांनी दिलेली आहे. मात्र आमच्या साथी मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन जे आहे ते चालू ठेवणार असल्याची भूमिका देखील देशमुख यांनी घेतलेली आहे. कॅमेरा पर्सन आमिर हुसेनसह विजय चिडे, बीड, मसाजोग.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सुषमा अंधारेजी जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार सुषमाजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
नमस्कार.
जी, आतापर्यंत या आंदोलकांच्या किंवा मस्साजोग ग्रामस्थांच्या ज्या मागण्या होत्या त्यातली एक महत्त्वाची मागणी ती म्हणजे हा जो लढा आहे तो उज्ज्वल निकम यांच्या हाती दिला गेला पाहिजे. ती मागणी आता त्यांची पूर्ण होतीये. सुषमा अंधारे, आपलं प्रतिक्रिया.
बघा, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम च्या बद्दलची मतं किंवा त्यांच्याबद्दलच्या टिप्पण्या या माझं स्वतःचं आकलन प्रचंड वेगळं आहे.
जी.
किंवा माझ्यासारख्याला विचाराल तर निश्चितपणे ही नियुक्ती आपत्तीजनक आणि येणाऱ्या काळात नुकसानदायक असू शकणार आहे. मात्र आपल्या केसमध्ये वकील कोण असावा कोण नसावा हे निवडण्याचं स्वातंत्र्य निश्चितपणे पीडिताच्या कुटुंबियांना आहे. त्यामुळे जर देशमुख कुटुंबियांना जर निकम हे वकील हवे असतील तर that's fine.
पण आपल्याला असं का वाटतंय की ही नियुक्ती आपत्तीजनक असेल म्हणून?
असंख्य कारणं आहेत त्याची.
हम्म.
मुळात उज्ज्वल निकमांना हिरोईक क्वालिटीचे वकील असं म्हणून जे ते लाईमलाईटमध्ये आलेले आहेत ते अजमल कसाबच्या केसमुळे आलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र अजमल कसाबच्या केसमध्ये कुणीही वकील नेमला असता तरीही कसाबला फाशीच झाली असती, त्यात काही फार मोठी गोष्ट नव्हती.
हम्म.
कारण कसाब हा राष्ट्रविरोधी कारवाईमध्ये घटनास्थळी सापडलेला होता आणि संपूर्ण राष्ट्रातल्या लोकांचं म्हणणं होतं की कसाबला फाशीच झाली पाहिजे आणि त्याचे ढिगाणे पुरावे होते.
हम्म.
हा एक भाग आहे.
हम्म. हम्म.
दुसरं असं की कसाबांना 2006 साली 29 सप्टेंबर 2006ला जी खैरलांजीची भोतमांगे हत्याकांडची केस होती त्याच्यात ते सरकारी वकील होते.
हम्म.
40 लोकांनी हल्ला केलेला होता आणि 4 जणांचा जाग्यावर मृत्यू झाला होता. अत्यंत हालहाल करून मारलेलं होतं. तर 40 पैकी फक्त 11 जणांवरती आरोपपत्र ठेवलं गेलं, बाकीचे सगळे निर्दोष होते आणि 11 मधल्या दोघांचा खटला चालू असतानाच मृत्यू झाला. भोतमांगे कुटुंबातले शेवटचे भैयालाल भोतमांगे हे न्याय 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 करून आत्ता 2020ला वगैरे मृत्यू पावले, परंतु न्याय मिळाला नाही.
हम्म. हम्म.
उज्ज्वल निकम ती केस हाताळत होते.
जी.
तिसरी गोष्ट, उज्ज्वल निकमांचेच चिरंजीव धनंजय मुंडेंची केस लढत होते, हे फार काबिले तारीफ आहे.
हम्म.
चौथी गोष्ट, उज्ज्वल निकम हे स्वतः भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढलेले आहेत आणि भाजपचेच गृहमंत्री Devendra Fadnavis गेल्या 10 पैकी 7.5 वर्षे या राज्यात आहेत.
हम्म.
भाजपचे गृहमंत्री असतानाच परळी आणि बीडमध्ये पोलिसांचा हैदोस चालू आहे. भाजपच्या गृहमंत्र्यांची खरंच जर संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय द्यायची इच्छा असती तर कदाचित आत्ता संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांच्या तातडीने बडतर्फ्या झाल्या असत्या.
जी.
बडतर्फी सोडा, साधं निलंबनही त्यांचं झालेलं नाही.
जी.
अशा अनेक गोष्टी असताना निकमांवर किती अपेक्षा निकमांकडून करायच्या हा संशोधनाचा विषय आहे.
हम्म. जी, अगदीच. धन्यवाद सुषमाजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.